नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्याबाबत एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्या शासन निर्णयाबद्दल आपण माहिती बघणार आहोत की या शासन निर्णयामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे, कोणत्या पिकांसाठी ही मदत असणार आहे आणि नेमकं शेती पिकांचं कोणतं नुकसान आणि इतर कोणत्या मालमत्तेचं नुकसान झालं त्याबद्दल मदत मिळणार आहे, अशी ही माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech youtube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं हे चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकरी योजना, लोन योजना, शासनाचे नवनवीन जी आर अशी माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, नेमका तो शासन निर्णय काय आहे आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, शासन निर्णय हा एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. तर तो शासन निर्णय असा आहे मित्रांनो, सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी एकूण रुपये एकशे सहा कोटी चौसष्ट लक्ष चौऱ्याण्णव हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आता मित्रांनो, दोन हजार बावीस आणि दोन हजार वीसच्या दरम्यान ज्या काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. प्रलंबित निधी मागणीच्या या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेल्या प्रस्तावामधील शेती पिके अथवा इतर नुकसान याबाबत नैसर्गिक आपत्तीच्या घटनेच्या वेळी लगेचच पंचनामे झाल्याबाबत तसेच निधी मागणीची द्विरुक्ती झाली नसल्याबाबत प्रमाणपत्र, शेती पिके व शेतजमीन नुकसानीसाठी डी बी टी प्रणालीवर लाभार्थ्यांची माहिती अपलोड करण्यापूर्वी संबंधित तहसीलदार यांनी जिल्हाधिकारी यांना सादर करावे व त्यानंतर तहसीलदार यांनी डी बी टी प्रणालीवर लाभार्थ्यांची माहिती अपलोड करावी. शेती पिके व शेतजमीन वगळून इतर नुकसानीसाठी याबाबत संबंधित जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊनच विभागीय आयुक्त यांनी जिल्हाधिकारी यांना बी डी एस प्रणालीवर निधी वितरित करावा. शेती पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीचे वाटप करताना खालील दक्षता घेण्यात यावी. आता मित्रांनो, यामध्ये खाली काय नेमक्या दक्षता माहिती दिली आहे ती पण बघूयात. प्रचलित नियमानुसार शेती बहुवार्षिक फळपिकांच्या नुकसानीकरिता मदत तेहतीस टक्के अथवा त्याहून अधिक नुकसान झालेल्यांना त्या त्या कालावधीसाठी लागू असलेल्या विहित दराने व विहित मर्यादेत अनुज्ञेय राहील. प्रचलित पद्धतीनुसार कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पूर्ण करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार बाधित शेतकऱ्यांना मदतीचे वाटप करण्याकरिता तहसीलदार यांनी विहित नमुन्यात संगणकीय प्रणालीवर तातडीने माहिती भरावी.
बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची थेट रक्कम जमा करण्यात येईल. कोणत्याही बाधित शेतकऱ्यास रोखीने किंवा निविष्ठ स्वरूपात मदत देऊ नये. मदतीची रक्कम खातेदारांच्या बँक खात्यावर थेट जमा करताना मदतीच्या रकमेमधून कोणत्याही बँकेने कोणत्याही प्रकारची वसुली करू नये, याकरिता योग्य ते आदेश निर्गमित करावेत. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात लेखा शीर्षनिहाय दर्शविल्याप्रमाणे, म्हणजे यासोबत एक प्रपत्र आहे मित्रांनो की कोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळणार आहे त्याबद्दलची खाली प्रपत्रामध्ये माहिती दिलेली आहे. ते हे प्रपत्र आहे. या प्रपत्रामध्ये सविस्तर कोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आहे. तर मित्रांनो, असा हा शासन निर्णय होता. आपल्याला जर हा शासन निर्णय सविस्तर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे मित्रांनो, आपण त्यावरून डाउनलोड करून हा सविस्तर आपल्या जिल्ह्याला आपल्याला किती मदत मिळणार आहे त्याबद्दलची आपल्याला माहिती बघता येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असा हा शासन निर्णय होता. आपल्याला माहिती आवडल्यास नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.